प्रकरण होतं गुजरातमधलं आणि या प्रकरणात आरोप असलेल्या Mufti Salman यांना मुंबईत घाटकोपरमध्ये ताब्यात घेतलं आणि मग घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर मुफ्ती यांचे समर्थक आणि पोलीस यांच्यामध्ये संघर्ष उभा राहिला. यानंतर नेमकं काय घडलं, हे प्रकरण नेमकं सुरू कुठून झालं, बघूयात या घटनेविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. मुंबईतल्या घाटकोपरच्या रस्त्यावर रविवारी रात्री घडलेला हा प्रकार. मुंबई पोलिसांनी रस्त्यावर जमलेल्या या जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार केला, तर गल्लीबोळात लपून बसलेल्या समर्थकांना शोधून हुसकावून लावलं. हे समर्थक होते Mufti Salman अझहरी यांचे, ज्यांची एका वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये चौकशी सुरू होती. आता हे प्रकरण नेमकं सुरू कुठून झालं हे समजून घेऊ.
इस्लामिक संशोधक Mufti Salman यांनी गुजरातमध्ये एका कार्यक्रमादरम्यान वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर गुजरातील जुनागड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर गुजरात ए टी एस आणि मुंबई ए टी एस यांच्या संयुक्त कारवाईने त्याला काल घाटकोपर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यात जवळपास दहा ते बारा तास ही चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर गुजरातला नेण्याकरता मॅजिस्ट्रेटच्या समोर काल रात्री त्याला उशिरा सादर करण्यात आले. मॅजिस्ट्रेटने त्याला दोन दिवसाची ट्रान्झिट रिमांड दिली आहे आणि आता त्याला गुजरातला काल रात्री नेण्यात आले. मात्र त्या त्यासहित काल जे तणावाचं वातावरण त्याच्या समर्थकाकडून जे निर्माण करण्यात आलं होतं त्या दरम्यान आता पोलिसांनी तीन आरोपींना अटक केलं आहे आणि सी सी टी व्ही मदतीच्या मदतीने ते इतर आरोपी त्यांचा शोध सध्या घाटकोपर पोलीस घेत आहे.
Mufti Salman यांना ताब्यात घेतल्याची बातमी त्यांच्या समर्थकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि एकाएकी मोठा जमाव हा घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर एकवटला. घोषणा सुरू झाल्या, गोंधळ घालण्यात आला, गाड्या अडवण्यात आल्या. एक वेळ अशी आली की पोलिसांच्या दिशेने दगडही भिरकावले गेले आणि मग पोलिसांनी शेवटी सौम्य लाठीमार केला. पण ज्यांच्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात समर्थक रस्त्यावर एकवटले ते Mufti Salman नेमके कोण आहेत, त्यांना मुस्लिम समुदायातनं इतकं समर्थन का आहे हे जाणून घेऊ. Mufti Salman हे इस्लामिक रिसर्च स्कॉलर आहेत. ते जामिया रियाजुल जन्ना, Al Aman education and welfare trust आणि दारुल अमानचे संस्थापक आहेत. त्यांनी कैरो इथल्या अल अझहर विद्यापीठातनं शिक्षण घेतलंय. मौलाना मुफ्ती हे अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यात सक्रिय असतात. त्यांच्या समर्थकांची संख्या मोठी आहे. मोठ्या संख्येने असलेले त्यांचे हे समर्थक रविवारी घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर जमले. वाहतूक कोंडी करत असल्याने पोलिसांनी त्यांना तिथून बाजूला होण्याचं आवाहन केलं, पण समर्थक आणि पोलीस यांच्यात संघर्ष उभा राहिला. यात चार ते पाच पोलीस कर्मचारी जखमी झाले. पोलिसांनी या प्रकरणात आता पाच जणांना अटक केली. तर पोलिसांनी केलेल्या या कारवाई विरोधात मुफ्ती यांच्या वकिलांनी आक्षेप घेतला.
सेक्शन तो सब हेट स्पीच के है, उसमें हमारा क्वेश्चन नहीं है. हमारा ये मानना और हमारा कहना है कि इलीगल डिटेंशन है, क्योंकि इनको ना फोर्टी वन ए का नोटिस दिया गया, जो सुप्रीम कोर्ट बहुत हार्शली बोला है सुप्रीम कोर्ट ने. और सुप्रीम कोर्ट ने एक और चीज़ बोला है कि अगर आप फोर्टी वन ए का नोटिस नहीं देते हैं तो उन पर कार्रवाई होना चाहिए उन ऑफिसर्स पे. अभी हमारा नेक्स्ट स्टेप ये है, हम हाई कोर्ट जाएंगे, बॉम्बे हाई कोर्ट. अभी हम जो उनके हैं, जो भी इन्होंने KIA, illegally detain KIA है, उनके ऊपर हम कार्रवाई करेंगे. हेबियस कॉर्पस फाइल करने का हमारा वो है.
लॉ एंड ऑर्डर जो है ख़राब करने की कोशिश भी जो है इन्हीं लोगों की तरफ से की गई. पीसफुली जो है लोग प्रोटेस्ट कर रहे थे, लड़कों को बाज़ाब्ता जो है बहुत बुरी तरह से पीटा गया और जो है उनके जो चाहने वाले थे उनको उनको बीट किया गया, घाटकोपर पुलिस स्टेशन के अंदर भी लाकर मारा गया. उसके भी अगेंस्ट में हम जो है लीगल एक्शन लेंगे.
पोलिसांकडून आता या प्रकरणात समर्थकांविरोधात विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.
मी आता सध्या मुंबईच्या घाटकोपर पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे. इथे आपण समोर पाहू शकतो, याच पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तब्बल दहा ते बारा तास त्यांची ही चौकशी सुरू होती. महत्त्वाचं म्हणजे या चौकशी दरम्यान जे समर्थक होते ते देखील मोठ्या संख्येने घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर त्यांच्याकडून हा जमाव करण्यात आला होता. पोलिसांकडून तसंच मुफ्तींकडून त्यांना वारंवार आवाहन देखील करण्यात आलं होतं की पोलीस स्टेशन बाहेर जमाव करू नका, घोषणाबाजी देऊ नका, असं कुठलीही गोष्ट करू नका ज्यामुळे एक अनुचित प्रकार घडू शकतो. मात्र वारंवार आवाहन केल्यानंतर देखील त्यांच्याकडून जमाव करण्यात आला, त्यांच्याकडून घोषणाबाजी देण्यात आली, त्यांच्याकडून वाहतूक कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यानंतर ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रण आणण्याचं काम पोलिसांकडून जेव्हा करण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी पोलिसांबरोबर उद्धत घातली, त्यांच्यावरती दगडफेक केली आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावरती दगड पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केली. महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण घटना काल रात्री उशिरा अकरा साडे अकराच्या दरम्यान घडली आणि त्या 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 घटनेनंतर पोलिसांनी जो लाठीचार्ज केला आणि काल रात्री उशिरा मुफ्तीला देखील जे जे मॅजिस्ट्रेट यांच्या घरी घेऊन देण्यात आला आणि त्यानंतर मॅजिस्ट्रेटने त्या दोन दिवसाची ट्रा जे जे ट्रान्झिट रिमांड दिली आहे आणि त्यांना सध्या गुजरातमध्ये नेण्यात आलं आहे.
आता काल एकीकडे हा सगळा राडा सुरू असताना तिकडे मुफ्ती यांच्याबाबत काय कारवाई झाली हे जाणून घेऊ. रविवारी रात्री उशिरा मॅजिस्ट्रेटच्या घरी मुफ्तींची हजेरी. Mufti Salman यांची पोलिसांनी ट्रान्झिट रिमांड घेतली. गुजरात पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि गुजरातला नेलं. गुजरात कोर्टात हजेरीनंतर पुढील कारवाई होईल. आता प्रक्षोभक विधानाप्रकरणी Mufti Salman यांच्यावर कायद्याने जी काही कारवाई होईल ती होईल. त्यांनी जर समाजात तेढ निर्माण करणारं, स्पष्ट बोलायचं तर आग लावणारं विधान केलं असेल तर त्यांच्यावर कायदा कारवाई करेलच. पण रविवारी त्यांनी केलेल्या आवाहनानंतर सुद्धा समर्थकांनी जी हुल्लडबाजी केली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो प्रकार भयंकर आहे. मुंबईसारख्या संवेदनशील शहरात हे असले प्रकार घडू नयेत, तशी परिस्थिती तयार होईल असं खत पाणी घातलं जाऊ नये, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण Mufti Salman यांचं वक्तव्य किंवा समर्थकांच्या भावना याहून काही महत्त्वाचं असेल तर ती आहे मुंबईतली शांतता आणि सलोखा. त्याला ठेच पोहोचेल असं काही घडू नये हीच या प्रकरणानंतर अपेक्षा. मुंबईहून रिद्देश हातीमसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.